मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या,
पण याची चौकशी होणं गरजेचं.
ते धनंजय मुंडेच.
धनंजय मुंडे असतील, म्हणजे वाल्मिक कराडचं काम संपल्यावर त्याला मारायचं,
धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते.
राज्यात गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्हा मोठ्या प्रमाणावर चर्चेत आहे. बीडमध्ये घडलेल्या गुन्हेगारीच्या घटनांमुळे राजकीय वातावरण देखील मोठ्या प्रमाणावर तापल्याचं पाहायला मिळालंय. याच दरम्यान बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजीत कासले यांनी केलेल्या दाव्यानं खळबळ उडाली आहे.
ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या वाल्मिक कराडच्या ते धनंजय मुंडेच.
वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याचा प्रयत्न धनंजय मुंडे यांनी केला होता. वाल्मिक कराड त्यांचे अंडी पिल्ली बाहेर काढणार होते, त्यामुळे ते खुनाचा सह आरोपी झाले असते, असा दावा वादग्रस्त निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजीत कासले यांनी केलाय. नव्यानं प्रसारित केलेल्या एका व्हिडिओमध्ये रणजीत कासले याने हा खळबळजनक दावा केलाय. नेमकं त्या व्हिडिओमध्ये तो काय बोललाय ते पाहूया.
ते धनंजय मुंडेच. धनंजय मुंडेंनाच नको होते वाल्मिक कराड, कारण त्यांची काही अंडी पिल्ली ते बाहेर काढणार होते आणि त्यांचा संबंध आला असता तीनशे दोन मध्ये आणि आज ते आरोपी झाले असते. होणारही नाहीत कदाचित, त्यांना खूप सपोर्ट आहे आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि सी एम फडणवीस साहेबांचा सपोर्ट आहे, ते होणारही नाही, त्यांना आरोपी केलेही नाही जाणार, तेवढे ते पुरावे दाबले गेलेले आहेत.
यावर बोलताना मात्र दमानिया यांनी आक्षेप घेतलाय. त्या म्हणाल्यात की अतिशय विचित्र आणि विक्षिप्त असा हा माणूस आहे. त्याचे आधीचे व्हिडिओ अतिशय मद्यधुंद अवस्थेतील मी पाहिलेत आणि मग मला प्रश्न पडतो की अधिकारी असताना ही माणसं काय करत होती? तुम्हाला जर एवढंच शहाणपण होतं तर तुम्ही अधिकारी असताना काहीच कारवाई का केली नाही? आताच्या घटकेलाही हा माणूस सायबरमध्ये आहे आणि सायबरमध्ये असणाऱ्या अधिकाऱ्याला कधीच कोणी एन्काउंटर करायला सांगत नाही. कुठेतरी काहीतरी बोलायचं आणि खळबळ उडवून द्यायची आणि त्याचे व्हिडिओ बनवायचे, हाच त्याचा कार्यक्रम आहे असं मला वाटतं. दमानिया यांनी जरी असं म्हटलं असलं तरीही करुणा मुंडे यांनी मात्र यात तथ्य असू शकतं असा अंदाज वर्तवलाय. तसंच संजय राऊत यांनी तर चौकशीची मागणी केली आहे.
पण याची चौकशी होणं गरजेचं. आणि जर हे निलंबित अधिकारी सांगत असतील की मी अशा प्रकारची नोंद अमुक अमुक पोलीस स्टेशनच्या डायरीत केलेली आहे, तर ते अधिक गंभीर. जर अशा प्रकारची नोंद पोलीस डायरीत केली असेल तर त्याच्यावरती तेव्हाच ऍक्शन का झाली? म्हणजे वाल्मिक कराड असतील किंवा धनंजय मुंडे असतील, या सगळ्यांचे म्हणजे वाल्मिक कराडचं काम संपल्यावर त्याला मारायचं असं एक प्लान दिसत आहे मला.
कासलेच्या दाव्यानंतर राजकीय चिखलफेक सुरू झाली आहे. कासले हा बीडच्या सायबर विभागात पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होता. सायबर विभागात दाखल झालेल्या गुन्ह्यात तपासासाठी तो परवानगी न घेता परराज्यात गेला. त्यामुळे वरिष्ठांची परवानगी न घेता परराज्यात गेल्याचा ठपका त्याच्यावर ठेवण्यात आला.
परराज्यात गेला असताना त्याने आरोपींकडून पैशांची देवाणघेवाण केली असा आरोपही कासलेवर आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान परळीत कार्यरत असताना माजी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या गाड्या पकडल्या तसंच पैशांच्या पेट्या देखील पकडून दिल्या असा दावाही रणजीत कासले यानं केला होता. तसंच वाल्मिक कराड हा फिल्म प्रोड्युसर असल्याचा दावा करत मुंबईतील आलिशान ऑफिसचे फोटो देखील कासलेनं पोस्ट केलेत. आता त्यानंतर वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर असल्याचा दावा कासले यानं केलाय. आता कासलेच्या दाव्यात कितपत तथ्य आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु कासलेच्या दाव्याचे व्हिडिओ मात्र चांगलेच व्हायरल होताना पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळे पुन्हा एकदा धनंजय मुंडेंचं नाव समोर येताना पाहायला मिळतंय. तसंच वाल्मिक कराड हे प्रकरण पुन्हा एकदा राज्यात तापताना पाहायला मिळतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगर लाईव्हला नक्की सबस्क्राईब करा.